बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी निवडणुकीत जोरदार टक्कर दिली, मात्र त्यांचा पराभव झालाय. परंतु या पराभवाने हताश होऊन न थांबता लगेच रविकांत तुपकर पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरले आहेत. आज रविकांत तुपकर यांनी आपल्या हेल्पलाईन सेंटरवर जनता दरबार घेतला, ज्यामध्ये जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या पीक कर्ज, बी बियाणे खरेदी यासह इतर बाबीत येत असलेल्या अडचणी बोलून दाखवल्यात. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये रविकांत तुपकर अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उभे होते. या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालाय, परंतु त्यांनी निवडणूक रिंगणात बलाढ्य उमेदवारांना दिलेली टक्कर आणि अपक्ष म्हणून मिळवलेली मते जिल्हाभरात चर्चेचा विषय ठरले आहेत. तुपकर यांची शेतकरी नेते म्हणून सर्वत्र ओळख आहे, त्यामुळेच ते निवडणुकीतील पराभव बाजूला सारून लगेच शेतकऱ्यांच्या हितासाठी मैदानात उतरले आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.